Rahaupdatenews.
Nimbhora येथील यास्मिन युसुफ पटेल हिचे महाराष्ट्र पोलीसमध्ये निवड. निंभोरा बुद्रुक, तालुका रावेर येथील एका गरीब मुस्लिम कुटुंबातील मुलगी कुमारी यास्मिन पटेल ही मुंबई पोलीस दलात भरती झाली असून दुर्दम्य इच्छाशक्ती आणि कष्टाच्या बळावर ती मुंबई पोलीस दलात रुजू झाली. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत व घरात अठरा विश्व दारिद्र्य, वडीलही वारलेले, घरात खायची तोंडे चार अशा प्रतिकूल परिस्थितीत आईने उदरनिर्वाहाची जबाबदारी घेत लोकांच्या शेतातील कामे करून कसेबसे मुलांना शिक्षण पूर्ण करत कणखरपणे सामोरे जात जबाबदारी पार पाडली. ही परिस्थिती अत्यंत जवळून पाहत यास्मिन युसुफ पटेल हिने कर्तव्य व अभ्यासाची सांगड घालून या पदापर्यंत पोहोचत निंभोरा येथील पहिली महिला पोलीस असल्याचा मान मिळवला. तिला निंभोरा ग्रामपंचायतच्या सरपंच सौ निर्मला कोळी, उपसरपंच सौ रंजना पाटील, ग्रामपंचायत सदस्य सौ शाहीन खाटीक, सौ सायरा खान, येथील व्यापारी मेहबूब पटेल, माजी ग्रामपंचायत सदस्य बबलू पटेल, इम्रान पटेल, इसाक पटेल, सुरत गुजरातहून व्यापारी आमीन पटेल, मोमीन पटेल, अनीस पटेल, अमन पटेल, चाळीसगाव रज्जाक पटेल, कयूम पटेल, रफिक पटेल, असलम पटेल, युसुफ पटेल, मुझफ्फर पटेल व नातेवाईक पटेल, देशमुख, देशपांडे जळगाव व P D D Gujarat group यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.